त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती. शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती. शिवभोळा चक्रवर्ती आणि त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम आणि तयान बाधी क्रोध काम. माझा भगवान शंकर कसा आहे हो? भोळा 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 शंकर. आ आणि सगळ्यात प्रसन्न होणार देवत आहे बरं शंकर. अहो एक चोर असा होता, बुटका होता बुटका, आणि महादेवाच्या देवळात गेला आणि त्याला घंटी चोराची होती, त्याला खुर्चीच मिळाला. महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून घंटी काढली गेली. पण भगवान शंकर प्रसन्न झाले आणि भगवान शंकर म्हणतात तुला काय मागायचं ते माग. तो चोर म्हणतोय मी देवाच्या पिंडीवर पाय दिलाय. देव म्हणले आतापर्यंत लाखो भक्त आले, कुणी माझ्या पिंडीवर डोकं ठेवायचं, कुणी साष्टांग दंडवत घालायचं, पण हा भक्त असा आलाय त्यानं मला सर्वस्वच दान दिलंय. पिंडीवर पाय ठेवलं खाली काय शिल्लक राहिलं का? पिंडी दिला पा.